गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, स्वामी समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की आपल्या जीवनामध्ये आहे ना, बघा आपल्या जीवनामध्ये मुलं मुलगी जन्माला येतात. कधी कधी मुलं एवढी भयंकर जन्माला येतात ना, पूर्ण आपल्या भविष्याची राख रांगोळी करून टाकतात. एवढी काही मुलं एवढी मातब्बर असतात, एवढी प्रभावी जन्माला येतात ना की बापाचं नाव रोशन करत असतात. काही मुलीसुद्धा असतात एवढ्या सुंदर असतात ना की मात्यापित्याचं ते नाव रोशन करतात. पण कधीकधी मनुष्याच्या जीवनामध्ये अशी संतान जन्माला येते ना की पूर्ण घरादाराची राखरांगोळी करते. पण आपल्या आयुष्यामध्ये जन्माला आलेली मुळं हे तुमचं कर्माचं फळ आहे का? याचा तुमच्या जीवनाशी नक्की या पुनर्जन्माशी काही संबंध असतो का बरं? कधीतरी तुम्ही या गोष्टीचा विचार केला आहे का? तुमची संतान आहे हेच तुमचं कर्म आहे का? हे खरं पुनर्जन्माचं रहस्य आहे का? या सर्व गोष्टीचं विश्लेषण आहे ना आपण या निरूपणामध्ये करणार आहोत. आपली जी संतान आहे तेच आपलं कर्म आहे कसं, आणि हे जाणण्यासाठी प्रत्यक्षात आहे ना भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की हे अर्जुना, कर्मापासून कधीही सुटका नाही, कर्मभोगे भोगावेच लागतात ना. आपण या कलियुगामध्ये पाहतोय की कित्येक आई वडील आहेत ना आपल्या मुलांना घडवण्यासाठी रक्ताचं पाणी करतात, भरपूर मेहनत करत असतात, पण शेवटी त्यांना काय येतं बरं? दुःखच मिळतं ना. अनाथ आश्रमामध्ये जावं लागतं. असं होतं का? कित्येकदा ठिकाणी आपण पाहतो कीर्तनकार असणारी माणसाची मुळं कीर्तनकार होत नाही, चोर दरोडेखोर बनतात. अशा घटनासुद्धा घडतात. निरूपणकार करणाऱ्याची मुळं निरूपणकार होत नाही, वाईट मार्गाला लागतात. प्रत्येक ठिकाणीच नाही, म्हणजे कधी कधी पोलीस असेल ना त्यांची मुळं पोलीस होऊ शकत नाही. लक्षात घ्या, म्हणजे त्या प्रमाणामध्ये कमी अशा घटना आहेत ना, म्हणजे समतोल घटना घडत नाही. सगळा कर्माचाच खेळ आहे ना. म्हणजे जीवन जगण्यासाठी या कर्माच्या खेळातून जर सुटका हवी असेल ना तर अध्यात्माशिवाय काही पर्याय नाही, भगवंताशिवाय काही पर्याय नाही. कधी तुम्ही विचार केला आहे का की काही मुलं लहानपणापासून अतिशय जिद्दी असतात, तर काही मुलं अतिशय शांत असतात, अतिशय समजूतदार असतात, काही मुलं रागीट असतात. आपण कधी विचार केला आहे का की एकाच घरामध्ये असलेली मुलं बघा, 3, 4, 5 मुलं असतात, ही सगळी मुलं वेगवेगळ्या स्वभावाची असतात. त्यांचं पालन करणारा एक, त्यांना संस्कार देणारा एक असतो पिता त्यांचा, मग त्यांच्या मुलांचे स्वभाव का वेगळे असतात बरं? आपण पाहतो की एखादा मुलगा आईवडिलांच्या डोळ्याचा तारा असतो, म्हणजे एकदम आवडता, तर दुसरा मुलगा हे आईवडिलांची चिंता असते. आपण पाहतो की एखादी संतान आपल्या आईवडिलांच्या म्हातारपणाची काठी असते, म्हणजे सहारा असतो आईवडिलांचा. एखादी अशी संतान असते की आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमापर्यंत पोचवते. याचं उत्तर फक्त कर्मच आहेत ना, आणि हेच कर्म पुनर्जन्माचं रहस्य आहे. आपली संतान हेच आपलं कर्म आहे, आणि जे कर्म आपल्या पाठीमागच्या जन्मामध्ये आपण केलेले आहे तेच संतान रूपामध्ये आपल्या समोर येत असतं. आणि त्यांचाच व्यवहार आहे ना, त्यांचा स्वभाव आहे, त्यांचं राहणीमान आहे, त्यांचं वागणं बोलणं आहे, ते आपल्या कर्माचं फळ असतं. म्हणजे जे काही होतं ना ते भगवंताच्या कृपेनं नक्कीच होतं, पण त्याला आपण सुद्धा जबाबदार असतो. कारण मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना, बघा भगवद्गीतेमध्ये प्रत्यक्षात भगवंतानं सांगितलेलंच आहे ना की कर्म कधीही चुकत नाही. आणि कर्म का चुकत नाही बरं? कारण ते कर्म आपण केलेले असतात. म्हणजे प्रत्येक आईवडिलांची इच्छा आहे ना की आपल्या मुलानं आपलं मोठं नाव करावं, आपल्यावरती प्रेम करावं. परंतु असं प्रत्येक आईवडिलांच्या बाबतीत होतं का बरं? कधीच होत नाही. काही मुलं आहेत ना आपल्या आईवडिलांना त्रास देतात, एवढा त्रास देतात की त्याचा हिशोब लावू शकत नाही. आईवडिलांचा अपमान करतात, तिरस्कार करतात. कधीतरी मुलं आपल्या आईवडिलांना शेवटी वृद्धाश्रमामध्ये नेऊन टाकतात. आणि यावेळी आईवडिलांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो ही कुठली शिक्षा आम्हाला दिली देवानं? जीवनभर कष्ट केलं, सांभाळलं, शिक्षण दिलं, स्वतः दुःख सहन केलं आणि त्यांना सुख दिलं, आणि या सुखाच्या बदल्यामध्ये आम्हाला हे काय मिळालं बरं? तर हा आहे ना, हा पुनर्जन्माचं रहस्य आहे. या सगळ्या गोष्टी अचानक घडत नाहीत, कारण हेच तर तुमच्या कर्माची परतफेड आहे. प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, या पाठीमागच्या जन्मामध्ये आपल्याकडून जर कुणाला दुःख मिळालं असेल ना, तर तो आत्मा तुमची संतान म्हणून जन्माला येत असतो आणि तेच दुःख तुम्हाला परत करत असतो. कधी कधी संतान आपल्या आई वडिलांवरती एवढं प्रेम करते ना, बघा काही ठिकाणी आपण पाहतो की काही मुलं आपल्या आई वडिलांवरती आपला जीव ओवाळून टाकणारी असतात आणि ती संतान आई वडिलांसाठी एक वरदानच असतं ना. अशी जी संतान आहे, कित्येक जन्मापासून त्यांचं एक नातं असतं आणि त्या आत्म्याशी त्यांचं मूळ कारण आहे ना, आपल्या पाठीमागच्या जन्मामध्ये कुणाची तरी सेवा अगदी मनापासून केलेली असते. एखाद्या अनाथ मुलाला आपण सांभाळ केलेला असतो, एखाद्या गरिबावरती आपण प्रेम केलेलं असतं. आणि लक्षात ठेवा, तोच आत्मा संतान बनून आपल्या जन्मामध्ये येतो आणि तुमच्यावर इतकं प्रेम करतो ना की त्याचं प्रेम एवढं होतं ना की आपल्याला त्याची पूर्ण कल्पना नसते. आपल्या जीवनामध्ये अश्रू परत पुसतो, कारण तुमच्या प्रेमाचं कर्ज फेडण्यासाठी तो आत्मा तुमच्या आयुष्यामध्ये आलेला असतो. म्हणजे तुमची संतान म्हणून दुसरीकडे जर आपण पाहिलं ना, तर कित्येकदा अशी मुलं आहेत की त्या आई वडिलांना त्रास देतात, अपमान करतात. तर लक्षात ठेवा, आत्मा तुमची संतान म्हणून आलेला माघारी असतो. कारण तुमच्या आयुष्यामध्ये आहे ना, तुम्ही पूर्वजन्मामध्ये तुम्ही त्रास दिलेला असतो कुणाला तरी, त्या त्रासाची परतफेड म्हणून हा आत्मा तुमच्या आयुष्यामध्ये संतान म्हणून आलेला असतो. तोच पुनर्जन्म, हाच तो न्याय आहे ना. आणि प्रत्येक संतान एक संदेश घेऊन येतो, तो म्हणजे तुमच्या पाठीमागच्या जन्मातील कर्माचा हिशोब. जर तुमची संतान तुमच्यासाठी आनंद घेऊन आली तर तुम्ही समजून जावं की तुम्ही चांगली कर्म केलेली आहेत, तुम्ही काहीतरी पूर्वी चांगलं पेरलेलं आहे. तुमच्या पूर्वी आयुष्यामध्ये आहे ना, जर तुमच्या जीवनामध्ये संतान दुःख घेऊन आलं असेल तर तुम्ही रडायचं नाही, म्हणायचं नाही की देवाने माझ्यासोबत न्याय बरोबर केला नाही. तर तुम्ही हा विचार करा की तुम्ही पाठीमागच्या जन्मामध्ये कधीतरी कुणावर अन्याय केलेला असेल, तो अन्याय आता परत आलेला आहे आणि माघारी तो हिशोब पूर्तता करण्यासाठी आहे ना, ते कर्म आणि कर्माचा खेळ आहे, तो फार रहस्यमय खेळ आहे. तो वेळ घेतो परंतु न्याय जरूर देतो. कधी आपण विचार केला आहे का की कित्येकदा मुलं अशी आहेत ना की जन्मताच त्यांना हा आजार असतो, तो एवढा भयंकर आजार असतो की मुलं अशी आहेत ना की जन्मल्यानंतर बघा अनाथ होतात. आणि लोक आपण अनाथ झाले की आपण काय म्हणतो बरं, देव निष्ठुर आहे, त्याला दया नाही. देवाजवळ न्याय असतो ना, देवाचं दुसरं नाव आहे न्याय. आणि हे सगळं आपल्या कर्माचा हिशोब असतो. आपण आपल्या पाठीमागच्या जन्मामध्ये एखाद्या मुलाला आपण अनाथ बनवलेलं असतं ना, म्हणजे मासूम मुलाला त्याचं बाळपण आपण हिरावून घेतलेलं असतं. या जन्मामध्ये आपल्याला ते सहन करावं लागतं. म्हणजे आपल्याला पाहायला मिळतं आई वडील भक्ती मार्गामध्ये आहेत, सर्व काही कर्मामध्ये आहेत, तरी मुलं आहेत ना वाईट मार्गाला जातात, तरी मुलं त्यांचं ऐकत नाहीत, मुलं त्यांच्या शिस्तीचं पालन करत नाहीत. असं का होतं बरं? कारण एक जन्म असा होता ना की आपल्याला खूप अहंकार होता आणि तो अहंकाराचं स्वरूप आहे ना ते आपल्या मुलांमध्ये उतरलेलं आहे. म्हणजे कोणतेही भोग भोगल्याशिवाय आपल्याला कधीच सुटका मिळणार नाही. आपल्या घरामध्ये ते भोग परत येतात. मग बघा, मागच्या जन्मी आपण पाहतो माता पिता आपल्या मुलांची काळजी घेतात, जीवापाड प्रेम करतात, परंतु मुलगा आई वडिलांचं ऐकत नाही, त्यांचा अपमान करतो, रागाराग करतो. त्यावेळी आपण समजून जावं की हा दोष मुलाचा नाही, तर हा दोष आहे ना तो आपल्या कर्माचा आहे. आपल्याला आत्म्यानं पेरलेलं हे बीज आहे ना, पूर्वी त्यानं आणि या बीजाचं हे झाड झालेलं आहे आणि या झाडापासून मिळणारी फळं आहेत ना ती आपल्या कर्माची फळं आहेत. बघा, तुम्ही लक्षात घ्या, आपल्या मुलाचा व्यवहार पाहून आपल्या कर्माचा अंदाज लावायचा असतो. आपण वर्तमान काळात जीवन जगतो ना, परंतु भविष्यामध्ये काही सुधारणा करू शकतो का? तर लक्षात घ्या, ही कर्माची गती म्हणजे जे पेराल तेच उगवेल. हे कर्म म्हणजे आहेत ना, ज्या वेळेला आपण चांगलं पेरतो ना, चांगलं काम करतो, त्यावेळी येणारा काळ आहे ना तो सुजलम सुफलम असतो. म्हणून जीवन जगताना प्रत्येक पाऊल टाकताना, बोलताना विचार करून बोला किंवा कुणालाही त्रास होईल असं कधीच जीवन जगू नका. कारण प्रत्येक कर्माचा हिशोब आहे ना तो निश्चित ठरलेला असतो, तो भोगावाच लागतो. जन्मोजन्मी लक्षात घ्या, कितीही जन्म झाले जर कर्म संपत नसतील ना तर तेवढे जन्म भोगावे लागतील आणि त्या जन्मामध्ये जाऊन ते कर्माचा हिशोब द्यावा लागेल. प्रत्यक्षामध्ये भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे ना, भाऊ, बहीण, वडील, मुलगा, मुलगी ही केवळ नाव येतो, पण हा सगळा कर्माचाच भोग आहे ना. या आत्म्याची नाती आहेत, जन्मोजन्मी असतात आणि या जन्मामध्ये असेल ना तर दुसऱ्या जन्मामध्ये बहीण व्हावं लागतं, कधी मुलगा व्हावं लागतं, कधी सासरा व्हावं लागतं. ही जी नाती नाहीत ना, हे जाळ कर्माच्या धाग्यानं विणलेलं जाळ आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आपल्या मुलानं जर आपल्याला त्रास दिला असेल तर रडू नका, विचार करा की आपण पहिल्या जन्मामध्ये कोणाला तरी त्रास दिला आहे. जर आपली संतान आपल्याला सुख देत नसेल तर देवाचा आभार माना. आपल्या पाठीमागच्या जन्मी आहे ना आपण कोणाचे तरी अश्रू पुसले असतील आणि त्या अश्रू या जन्मामध्ये तुमची संतान म्हणून परत माघारी येतं आणि ही संतान तुमचे अश्रू पुसतो. हो, असा हा कर्माचा खेळच आहे ना. कित्येक लोकांमध्ये मनामध्ये हा प्रश्न येतो, हा जो कर्माचा हिशोब आहे ही आमच्या हातून झालेली चूक आहे का बरं, ती आम्ही सुधरू शकतो का बरं? तुमच्या मनामध्ये सुद्धा हा प्रश्न निर्माण झालेला असेल ना की आम्हाला मागचा जन्म आमचा आठवत नाही, पण ह्या जन्मामध्ये या कर्माच्या हिशोबातून सुटायचं कसं, त्याचं आम्हाला उत्तर द्या. तर त्याचं उत्तर आहे की आजपासून मनुष्यानं भक्ती मार्गामध्ये लागा, दोन वेळची उपासना सुरू करा. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पडलेले प्रश्न आहेत ना, हे समर्थ विचार आहेत, ज्याच्या जीवनामध्ये ज्याने अंगीकारले ना, बघा फक्त 2.5 महिने द्या, या 2.5 महिन्यामध्ये तुमच्या जीवनाचे सर्व पर्याय खुले होतील. तुमच्या जीवनामध्ये असलेले दुःख असतील, तुमच्या जीवनामध्ये असलेली संकटं असतील, सर्व गायब व्हायला सुरू होईल. म्हणजे आपल्याला हा मानव जन्म आहे, माणसाचा जन्म आहे, ही एक संधी उत्तम प्रकारची आहे ना. ही चूक सुधारण्यासाठी, या कर्माच्या फेऱ्यातून सुटण्याची संधी आहे. म्हणून हा मानवाचा मानवी देह आहे ना, आपल्याला भगवंताने दिलेला आहे.
ही संधी कर्म जर बदलत असतात ना तर फळं देखील मिळत असतं. म्हणजे प्रेम दिलं तर प्रेम परत येतं, क्षमा केली तर घाव भरून येतो. तुमची संतान गैरमार्गाने जात असेल त्याला समजून सांगा, प्रेम द्या. त्याला कारण हेच आहे ना, आपले कर्मच आहेत. लक्षात घ्या, ते पूर्ण करण्यासाठी आलेलं असतं. प्रेम, सेवा, क्षमा याच्यातूनच निर्माण होतं ना. म्हणून या कर्माच्या फेऱ्यातून सुद्धा आपण सुद्धा सुटू शकतो. जीवन जगताना दुसऱ्याला त्रास होईल असं जीवन कधीही जगायचं नाही. प्रत्येक पाऊल टाकताना विचार करा की ही धन संपत्ती आपण कमवलेली आहे ना, ती भगवंताने दिलेली देणगी आहे. कुणाला बुद्धी दिलेली असते, कुणाला शक्ती दिलेली असते, कुणाला संपत्ती दिलेली असते. हा सगळा कर्माचाच खेळ आहे ना. म्हणून विश्वास ठेवा. जरी विज्ञानाचं युग असलं ना तरी अध्यात्मावरती विश्वास ठेवा, आपल्या भगवद्गीतेवरती विश्वास ठेवा, manache श्लोकांवरती विश्वास ठेवा. म्हणून या कर्माच्या फेऱ्यातून जर तुम्हाला सुटायचं असेल तर मानवी देह हा एकच पर्याय आहे. हा ही सुटण्याची भगवंताची सेवा करा, भक्ती करा, दान करा, क्षमा करा, याच्यातून सुटका आहे ना. म्हणून भगवंताला शरण जा, भगवंताच्या चरणापाशी जा. भगवंताचे चरण जेव्हा आपल्याला दिसू लागतील ना तेव्हा खऱ्या आपण कर्मातून आपली सुटका होणार आहे. कारण हे जन्म हा मानवी देह आहे ना, यो कर्मातून सुटका करण्यासाठी आलेला आहे. म्हणून हे दोन हात दिलेले आहेत, या दोन हाताने मनुष्यानं टाळी वाजवा. जिथे जिथे हरिकीर्तन चालू असेल, जिथे जिथे हरिभजन चालू असेल, जिथे जिथे भगवंताचं नामस्मरण तुम्हाला ऐकायला येईल ना, तिथे तिथे तुमच्या मनामध्ये भगवंत जागा होऊ द्या. तुमच्या जीवनामध्ये घडलेली प्रत्येक गोष्ट भगवंताच्या नामसंकीर्तनामध्ये जाऊ द्या. म्हणजे जर तुमचा हा देह आहे, जिथे भगवंताचं नामस्मरण चालू असेल तिथे तुमचे पाय थांबत असतील ना, तर निश्चिंत होऊन जा. तुमच्या मागच्या जन्मामधले कर्म आहेत ना, ते हळूहळू कमी होत आहेत. त्यातून सुटका होण्याची जास्तीत जास्त चान्स आहे. म्हणून हाच एक अंतिम उपाय आहे ना. मग जीवन जगताना उत्तम प्रकारे जीवन जगायचं, कारण जाताना आपण काही घेऊन जाणार नाही. बघा, करोडो रुपयांची जरी संपत्ती केली ना, आपण जमासुद्धा केली आणि ती आपण घेऊन जाऊ शकतो का बरं? कधीच नाही. जे पुण्यकर्म आहेत ना तेच आपल्यासोबत जाणार आहेत. त्यासाठी सगळ्या गोष्टी बघा त्या कर्माच्या आहेत ना, तर कर्मामध्ये आपण जर राहिलो ना तर मनुष्याच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून आजसुद्धा वेळ गेलेली नाही. जरी आपल्या जीवनामध्ये वाईट संतान जन्माला आलेली असेल तरीसुद्धा आपण त्याला चांगल्या मार्गामध्ये आणू शकतो. फक्त समर्थ विचारांमध्ये आणा. हे विचार तुमच्या जीवनाचं भलंच करणार आहेत. मग भक्ती मार्ग कोणताही असू द्या, कोणत्याही भगवंताची भक्ती असू द्या, मग तुम्ही भोलेनाथांची भक्ती करा, दत्तगुरूंची भक्ती करा, श्रीकृष्ण स्वारींची भक्ती करा किंवा रामाची भक्ती करा. जिथे जिथे आहे ना तिथे माझा राम भरलेला आहे. अशी कुठे जागा नाही तिथे श्रीराम नाही. फक्त तुम्ही नामस्मरण करा. या नामस्मरणामध्ये एवढी पावर आहे ना, तुमच्या जीवनामध्ये चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या आईवडिलांच्या रोज पाया पडत जा, आपल्या आईवडिलांचं रोज दर्शन घ्यावं. एक वेळ तुम्ही भगवंताच्या दर्शन घेतलं नाही तरी चालेल, पण आईवडिलांच्या चरणाशी स्वर्गच आहे ना, आणि तो स्वर्ग आपण रोज पाहावं. पण मनुष्याचं होतं काय बरं? बघा, दोन मित्र असतात. तुम्ही हे सार आहे ना मनुष्याच्या जीवनामध्ये वेळोवेळी उपयोगी पडणारं आहे. ही गोष्ट म्हणून घेऊ नका. मनुष्याच्या जीवनाचं सत्य आहे ना, हे समर्थ विचार मांडत असतात ना. बघा, दोन मित्र असतात, दोन एवढे मित्र घनिष्ठ असतात की आपल्या घरामध्ये काही झालं ना लगेच एकमेकांना सांगत असतात. पण होतं काय, दोघे मित्र घनिष्ठ असतात पण आपल्या स्वतःच्या आईवडिलांची ती इज्जत करत नाही. एक मित्र दुसऱ्याच्या घरी जेव्हा मित्राकडे जातो ना, तेव्हा तो दुसऱ्याच्या मित्रांच्या आईवडिलांना एवढा सज्जन दाखवतो की त्यांना आहो जाहो करतो, त्यांचा पायासुद्धा पडतो. पण स्वतःच्या घरी मात्र आईवडिलांना इज्जत देत नाही, आईवडिलांचं कधी दर्शन घेत नाही. तो आपल्या दुसऱ्या मित्रांच्या आईवडिलांबद्दल सांगत असतो, त्याच्या आईवडील आहेत ना किती माझी इज्जत करतात, किती मला चांगलं बोलतात, पण तुम्ही मात्र मला कधीच चांगलं बोलत नाही. पण ह्या मुलाला हे कळत नाही की आपल्या आईवडिलांनी लहानपणापासून आपल्याला किती सांभाळलं आहे, आपली किती काळजी घेतली आहे. पण ह्या कलियुगाचं हे सत्यच आहे ना, आपल्याला दुसऱ्यांचे आईवडील चांगले वाटतात पण आपले स्वतःचे आईवडील कधीच चांगले वाटत नाही. हे जर तुम्हाला वाटत असेल ना तर तुम्ही भक्ती मार्गाच्या वेगळ्या दिशेने आहात. तुमचा भक्ती मार्ग सत्य तर नाही, तुमच्या जीवनाचा विनाश अटळ आहे. जर तुम्हाला आपल्या आईवडील सोडून दुसऱ्याचे आईवडील चांगले वाटत असतील तर तुमची असत्याची बाजू आहे ना ती खूप वर आलेली आहे. तुमच्या जीवनाचं पारडं जड झालेलं आहे. जोपर्यंत आपल्या आईवडिलांची सेवा आपल्या हातून होत नाहीत ना तोपर्यंत काही खरं नाही. कारण स्वर्गसुख आहे ते आपल्या आईवडिलांच्या चरणाशी आहे. आपल्या मुलं आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आनंद मिळत नसेल तर त्या भक्तिमार्गाचा फायदा काय? तुम्ही कितीही भक्ती करा, कितीही व्रत वैकल्य करा, कितीही उपासना करा, कितीही उपास तापास करा, पण जोपर्यंत आपल्या पित्याला, आपल्या मातेला जर आपण विठ्ठल रखुमाई मानत नसू, जर आपण भगवंताचं स्थान देत नसू, तर किती भक्तिमार्ग जरी केले ना त्याचा काहीच फायदा नाही. किती ब्रह्ममुहूर्तावर उठलात तरी त्याचा काही फायदा नाही. म्हणून आयुष्यामध्ये जर समतोल जीवन जगायचं असेल ना तर आपल्या माणसांना महत्त्व द्यायला शिका. आपल्या बहिणीला महत्त्व द्या, आपल्या आईवडिलांना महत्त्व द्या, आपल्या भावाला मोठं करा. आम्ही मात्र यांना सगळ्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न करतो आणि दुसऱ्यांना मोठं करण्याचा प्रयत्न करतो, आणि एक दिवस ते दुसरेच आपल्या मानगुटावर बसतात ना. म्हणजे जीवनाचं हे सत्यच आहे ना. जर मोठं करायचं असेल ना तर आपल्या माणसांना करा. आपली माणसं एक वेळ आपल्याजवळ येतील, पण बाहेरचे येतील का बरं? कधीच येणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आईवडिलांना कधी विसरू नका, आईवडिलांना अपशब्द बोलू नका, कारण ते भगवंताचे रूप आहेत. जेव्हा ते आशीर्वाद देतात ना, तो आशीर्वाद भगवंताला सुद्धा देता येत नाही. एवढा सुरक्षित आणि एवढा संयमी आशीर्वाद असतो. तो आशीर्वाद प्रत्येकाला मिळत असतो, पण कधी कधी आईवडिलांना दुःख देऊन सुद्धा आईवडील आशीर्वाद देतात. एवढी माया, एवढी सहनशीलता आईवडिलांमध्ये असते ना, म्हणजे भगवंतापेक्षा कमी आहेत का बरं? म्हणून आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करा. आपण कसे आपल्या आईवडिलांचे लाडके होऊ ना, हा प्रयत्न करा. बघा, तुमच्या जीवनामध्ये आहे ना भगवंताचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आता या हल्लीच्या काळामध्ये घडलेल्या गोष्टी आपण पाहतो, मुलींवरचे अत्याचार दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. म्हणजे तुम्ही कधी विचार केला आहे का की मुलींवर अत्याचार का होतात? या गोष्टी आपल्याला विचारसुद्धा करता येत नाही, एवढ्या भयंकर आहेत. पण काही गोष्टी आहेत ना त्या आपल्या हातात सुद्धा आहेत. आपण कपडे घालतो कसे, आपण अंग प्रदर्शन करतो, म्हणजे कधी कधी मनुष्यानं आहे ना कोणतीही गोष्ट करताना आपल्या आईवडिलांचा विचार करायला हवा. हे केल्यानंतर आपल्या आईवडिलांना काय वाटेल बरं? पण या गोष्टीला आईवडीलच खतपाणी घालत असेल मग मुले बिघडतीलच ना. म्हणून आपली मुलं आहेत ना ती येणाऱ्या काळाची संपत्तीच आहे ना. म्हणून आपल्या जीवनामध्ये एक वेळ शिक्षण कमी असेल तरी चालेल, पण संस्कार कमी होऊ देऊ नका. हे संस्कार आहेत ना आपल्या हिंदू धर्माची खरी जाण आहेत. म्हणून हे संस्कार आपल्या मुलांवर द्यायलाच हवे. म्हणून संस्कारामध्ये कधी कमी करू नका. आयुष्यामध्ये कमी खायला मिळालं तरी चालेल, पण संस्कार शून्य असलेली मुलं आहेत ना मनुष्याच्या जीवनामध्ये अंधकार निर्माण करत असतात. ते स्वतःसुद्धा विलीन होऊन जातात आणि दुसऱ्याला सुद्धा ते नामशेष करतात. म्हणून आयुष्यामध्ये मुलांना भरपूर शिकवा, पण संस्कार शून्य करू नका. आयुष्य आहे ना हे सुंदरच आहे. तुमच्या मुलांनी सुंदर बनवावं आणि आपल्या आईबापाचं नाव रोशन करावं, हिचं प्रत्येक आईवडिलाची आशा असते ना, हिचं प्रत्येक आईवडिलाला वाटतं. म्हणून कल्याणकारी जीवन जगायचं असेल, समाधानी जीवन जगायचं असेल तर समर्थांनी सांगितलेल्या विचारांमध्ये राहा, भक्तिमार्गामध्ये राहा, तुमच्या जीवनाचं कल्याणच होऊन जाईल. जय जय रघुवीर समर्थ.